नमस्कार. शंखनाद न्यूज चॅनलच्या इन्साईट ॲनालिसिस या कार्यक्रमात मी सुनील कुहीकर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की सध्या देशामध्ये नॅशनल हेराल्ड नावाच्या एका इंग्रजी दैनिकाचं त्या संदर्भामध्ये काही प्रश्न उपस्थित झाले आहेत. सोनिया गांधी, राहुल गांधी यांना ईडी किंवा न्यायालयाचे समन्स बजावले जाणे, त्यांना न्यायालयात हजर राहण्याची वेळ येणे किंवा ईडीमध्ये त्यांना काही प्रश्न विचारण्यासाठी त्यांची चौकशी होणे आणि एकूणच आता केंद्रामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार असल्यामुळे आणि सोनिया गांधी आणि राहुल गांधी हे काँग्रेसचे नेते असल्यामुळे सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष असं स्वरूप या भांडणाला देण्याचा प्रयत्न होतो आहे. एक राजकीय स्तरावर हा विषय नेण्याचा एक प्रयत्न होतो आहे. थोडंसं बारकाईने जर या मुद्द्याचा अभ्यास केला, थोडंसं खोलात शिरलं तर आपल्याला या एकूणच प्रकरणाची गैरराजकीय पार्श्वभूमी जी आहे ती लक्षात येईल. साधारणतः आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की देशाच्या स्वातंत्र्यासाठी काँग्रेस नावाचं संघटन, राजकीय संघटन, पक्ष हा त्यांनी केलेलं काम, काँग्रेसच्या नेत्यांनी त्या काळात दिलेलं योगदान हे याची कल्पना आपल्याला सगळ्यांना आहे. स्वाभाविकपणे त्या काळामध्ये म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये काँग्रेसचं एखादं स्वतःचं मुखपत्र असलं पाहिजे अशी एक कल्पना नेत्यांच्या मनात आली. वरिष्ठ काही नेत्यांनी त्याच्यासाठी पुढाकार घेतला. पंडित जवाहरलाल नेहरूंचा पुढाकार त्याच्यामध्ये थोडासा जास्ती होता. त्यांनी सगळ्यांशी बोलून अनेक लोकांना त्याबाबत कल्पना दिली आणि मग बऱ्याच लोकांनी खिशातनं निधी देऊन एक निधीचं संकलन झालं आणि त्याच्यामध्ये साधारणतः 1937मध्ये असोसिएटेड जर्नल्स लिमिटेड नावाची एक कंपनी स्थापन झाली आणि त्याच्या माध्यमातून नॅशनल हेराल्ड नावाचं दैनिक सुरू झालं. त्या काळामध्ये एक हिंदी आणि उर्दू अशी ही दैनिकं असोसिएटेड जर्नल च्या माध्यमातून सुरू झाली होती. पण त्यातल्या त्यात बाकीची दैनिकं फार काळ चालली नाही, पण नॅशनल हेराल्ड जे आहे हे मात्र बरीच वर्ष पुढच्या काळामध्ये सुरू राहिलेलं एक दैनिक आहे.
नंतरच्या काळामध्ये स्वातंत्र्य मिळालं आणि मग वेगवेगळ्या राज्यांमध्ये, केंद्रामध्ये काँग्रेसची सत्ता आली. त्याच्यामुळे काँग्रेसचं मुखपत्र म्हणून नॅशनल हेराल्डची एक ओळख जी आहे, प्रतिमा जी आहे ती सर्वदूर मान्य झाली, स्वीकारली गेली आणि ती निर्माणही झाली त्या पद्धतीने. एकट्या पंडित नेहरूंनी हे दैनिक सुरू केलं किंवा म्हणजे त्यांच्या ते मालकीचं होतं हा गैरसमज आहे. साधारणतः सगळ्यांच्या आर्थिक सहभागातून हे दैनिक सुरू झालेलं होतं, पण पंडित नेहरूंचा सुरुवातीच्या काळातला या दैनिकाच्या उभारणीतला सहभाग हा स्वाभाविकपणे मोठा होता आणि पंडित नेहरूंनी काही काळ या दैनिकाचं संपादक म्हणूनही काम केलेलं होतं. हा झाला स्वातंत्र्याच्या पूर्वीचा इतिहास या दैनिकाच्या संदर्भात. हळूहळू या दैनिकाची जी व्याप्ती आहे ती देशभर होत गेली आणि स्वाभाविकपणे वेगवेगळ्या ठिकाणी काँग्रेसची सरकार असल्यामुळे आणि नॅशनल हेराल्ड हे काँग्रेसचंच मुखपत्र असल्यामुळे या दैनिकाला काँग्रेसच्या सरकारकडनं मिळणारं जे सहकार्य आहे हे स्वाभाविकपणे मोठं होतं. त्याच्यामुळे दिल्ली, मुंबई, लखनौ, भोपाळ, पाटणा अशा वेगवेगळ्या शहरांमध्ये या दैनिकाची सरकारच्या मदतीने मिळालेली काही मालमत्ता तयार झाली, काही ऑफिसेस तयार झाले, काही ठिकाणी या संस्थेच्या जागा होत्या स्वतःच्या मालकीच्या, म्हणजे ज्याची किंमत आत्ताच्या बाजारभावामध्ये जर मोजली तर अक्षरशः करोडो रुपयांमध्ये जाईल इतक्या मोठ्या आणि मोक्याच्या ठिकाणी असलेल्या जागा या असोसिएटेड जर्नल्स लिमिटेड नावाच्या कंपनीला मिळालेल्या होत्या. परंतु नंतरच्या काळामध्ये एक आर्थिक दृष्टीने जर विचार केला तर हे दैनिक चालवणं कठीण होईल, कंपनीतल्या लोकांचा पगार करणे, वर्तमानपत्राची छपाई अशा सगळ्या दृष्टीने दैनिक चालवणं कठीण होईल इतकी बिकट आर्थिक परिस्थिती या दैनिकाची दरम्यानच्या काळात निर्माण झाली. आणि मग ती लक्षात घेता काँग्रेस पक्षाच्या नेत्या, म्हणजे त्यावेळेला सोनिया गांधी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षा होत्या आणि राहुल गांधी पक्षाचे सरचिटणीस होते. माझ्या आठवणीप्रमाणे मोतीलाल व्होरा हे पक्षाचे कोषाध्यक्ष होते. या सगळ्या नेत्यांनी, प्रामुख्याने काँग्रेसच्या अध्यक्षांनी स्वतःच्या स्तरावर एक निर्णय घेत काँग्रेसचं हे मुखपत्र जे होतं नॅशनल हेराल्ड, त्याला एक आर्थिक मदत काँग्रेसच्या आर्थिक काँग्रेसची जी देणगीच्या स्वरूपातून काँग्रेसच्या खात्यामध्ये जे पैसे जमा होते त्या देणगीमधून जवळपास एक 90 कोटी रुपयांचं कर्ज, आणि तेही बिनव्याजी कर्ज काँग्रेस पक्षाने काँग्रेसचं मुखपत्र असलेल्या नॅशनल हेराल्ड या दैनिकाचं संचालन करणाऱ्या असोसिएटेड जर्नल्स लिमिटेड नावाच्या कंपनीला दिले. आणि इथेच काही तांत्रिक मुद्दे उपस्थित झाले. काँग्रेस पक्ष हा सार्वजनिक पक्ष आहे, राजकीय पक्ष आहे, त्याला त्याच्याकडे येणारे जे पैसे आहेत तो काही इंडस्ट्रियलिस्ट नाही आहे, त्याचा काही उद्योग नाही, त्याचा कुठला व्यापार नाही. राजकारण करण्यासाठी समाजातून जमा झालेला पैसा हा त्यांचा कोश. मग हा लोकांनी देणगी स्वरूपात दिलेला जो पैसा आहे तो या राजकीय पक्षांनी एक व्यवसाय म्हणून चालणाऱ्या एखाद्या उपक्रमासाठी द्यावा का, तो त्यांना देता येतो का, असे काही तांत्रिक मुद्दे सुरू झाले आणि इथे काँग्रेसची अडचण झाली. या संदर्भातले प्रश्न त्याही काळात, मुळात त्याच काळात उपस्थित झाले, पण सत्ता सगळीकडे काँग्रेसची असल्याने त्याच्यावर फार काही कोणी आवाज उठवला नाही. मुळात हा मुद्दा दाबण्याचा प्रयत्न झाला आणि त्याच्यात काँग्रेस बऱ्यापैकी यशस्वी पण झाली. नंतर हळूहळू एक आणखी काही गोष्टी होत गेल्या की काँग्रेस पक्षाने यंग इंडिया नावाची एक कंपनी स्थापन केली. काँग्रेस पक्षाने म्हणजे कोणी केली तर सोनिया गांधी, राहुल गांधी, मोतीलाल व्होरा, ऑस्कर फर्नांडिस, सॅम पित्रोडा आणि एक सुमन दुबे नावाच्या व्यक्ती आहेत त्या, यांचं भागभांडवल असलेली ही यंग इंडिया नावाची कंपनी. याच्यामध्ये सुरुवातीचं जे भागभांडवल होतं ते 5 लाख रुपयांचं होतं आणि या 5 लाख रुपयांमध्ये 75पेक्षा जास्त टक्के जे भागभांडवल आहे ते एकट्या सोनिया गांधी आणि राहुल गांधींचं आहे आणि उरलेल्या भागामध्ये हे उरलेले 5-6 लोक असं मिळून ही यंग इंडिया नावाची एक कंपनी स्थापन झाली. आणि पुढचे जे व्यवहार आहे हे मात्र आता संशयास्पद ठरायला लागले, कारण आता काँग्रेस पक्षाने स्वतःचं एक मुखपत्र आहे म्हणून त्याला पक्षाच्या तिजोरीतून पैसे काढून दिले, भले ते बिनव्याजी असतील किंवा मदत म्हणून दिले असतील किंवा कर्ज म्हणून दिले असतील, तांत्रिकदृष्ट्या ती चूक होतीच, पण एक वेळ त्याच्यावर कोणी ऑब्जेक्शन घेऊ शकणार नाही असं एक म्हणता येण्यासारखी परिस्थिती निदान होती तरी, पण नंतरच्या काळातल्या ज्या घडामोडी घडत गेल्या त्या मात्र नक्कीच संशयास्पद होत्या. ही जी यंग इंडिया नावाची कंपनी आहे याच्यातली 75% जास्त मालकी ही सोनिया गांधी आणि राहुल गांधींची. पहिली चूक ही पैसे कर्ज म्हणून देण्याची. आणि आता मग पुढे चलाखी जी झाली आहे ती अशी आहे की या यंग इंडिया कंपनीनी असोसिएटेड जर्नल नावाची जी कंपनी आहे ती पुढच्या काळामध्ये टेक ओव्हर केली. काय म्हणून टेक ओव्हर केली, तर असोसिएटेड जर्नल लिमिटेड नावाच्या कंपनीवर जे काँग्रेसने दिलेल्या 90 कोटी रुपयांचं कर्ज होतं, हे कर्ज आम्ही फेडू असं यंग इंडिया कंपनीने म्हटलं, यंग इंडिया नावाच्या त्या कंपनीने, आणि 90 कोटी रुपयांच्या कर्जफेडीची जबाबदारी स्वतः स्वीकारली. आता कर्ज फेडण्याची जबाबदारी स्वीकारल्यानंतर अजून पुढे काय गोष्टी आल्या असतील, तर नॅशनल हेराल्ड चालवणाऱ्या असोसिएटेड जर्नल लिमिटेड नावाच्या कंपनीच्या ताब्यात ज्या वेगवेगळ्या शहरांमध्ये करोडो रुपयांची मालमत्ता असलेल्या जमिनी किंवा ऑफिसेस होते, तेही यंग इंडियाने आपल्या ताब्यात घेतले आणि या सगळ्या जमिनींच्या ज्यांची किंमत अक्षरशः कोट्यवधी रुपयांची होती त्याच्या बदल्यात एक 50 लाख रुपये यंग इंडियानी द्यायचं ठरवलं की एवढ्या सगळ्या जमिनी, एवढे सगळे ऑफिसेस आम्ही ताब्यात घेणार आहोत, हे सगळे यांच्या मालकीचे होते, तर त्याच्या बदल्यात एक त्याचा एक मोबदला तो काय, तर 50 लाख रुपये. काँग्रेसची सत्ता केंद्रात, राज्यात सगळीकडे जमिनी मिळवल्या त्या पण सरकारच्या मदतीने सगळ्या मोक्याच्या ठिकाणी. त्याची आजची किंवा ज्या काळामध्ये या जमिनी यंग इंडिया नावाच्या सोनिया गांधी, राहुल गांधींच्या कंपनीने ताब्यात घेतल्या त्या क्षणीसुद्धा त्यांची किंमत त्या सगळ्या जमिनींची किंवा मालमत्तांची ही कोट्यवधी रुपयांची होती आणि त्या फक्त 50 लाख रुपयांच्या मोबदल्यात यंग इंडिया नावाच्या कंपनीने ताब्यात घेतल्या. इथून पुढे हे प्रकरण संशयास्पदही ठरायला लागलं आणि हळूहळू लोकांचं लक्ष या विषयाकडे वेधलं जाऊ लागलं. आपल्याला कल्पना आहे की सुब्रमण्यम स्वामी नावाचे एक राजकीय नेते भारतीय राजकारणाच्या परिघामध्ये एक सगळ्यात चर्चेत असलेलं एक नाव, साधारणपणे वेगवेगळे वादग्रस्त विषय उचलून धरणे, त्याचा पाठपुरावा करणे, गरज पडली तर त्याच्यासाठी कोर्टात धाव घेणे, लढणे, हे सगळे एक चांगल्या अर्थाने आपण त्याला उपद्व्याप असं म्हणू की सुब्रमण्यम स्वामी नावाचे हे नेते करत असतात. त्यांच्या लक्षात हा मुद्दा आल्यानंतर सुब्रमण्यम स्वामींनी या प्रकरणात केंद्र सरकारकडे माहिती मागितली. ती त्यांना जी माहिती आहे ती पुरेशा स्वरूपात, पुरेशी स्पष्टपणे ती काही देण्यात आली नाही आणि त्याच्यानंतर सुब्रमण्यम स्वामींनी या प्रकरणामध्ये कोर्टात धाव घेतली.
आतापर्यंत हे जे प्रकरण आहे ते काँग्रेस पक्षाचं, काँग्रेस पक्षाच्या मुखपत्रासंदर्भात काँग्रेस पक्षाच्याच नेत्यांनी स्थापन केलेली आधीची संस्था, काँग्रेस पक्षाच्याच नेत्यांनी स्थापन केलेली नंतरची संस्था, आधीच्या संस्थेची सगळी मालमत्ता नवीन संस्थेच्या ताब्यात आणि नवीन संस्था मात्र राहुल गांधी आणि सोनिया गांधींच्या ताब्यात. एकूण हे असं सगळं प्रकरण होत गेलं आणि मग सुब्रमण्यम स्वामी जेव्हा कोर्टात गेले त्याच्यानंतर मग या कंपनीचे म्हणजे यंग इंडिया कंपनीचे जे काही भागभांडवल होतं त्याचे जे सदस्य होते सोनिया गांधी, राहुल गांधी, मोतीलाल व्होरा, ऑस्कर फर्नांडिस, सॅम पित्रोदा आणि दुबे, या सगळ्यांना कोर्टाच्या नोटिसेस जायला लागल्या. कोर्टाने त्यांना खुलासे मागितले आणि मग हे प्रकरण आताही त्यांची जी या प्रकरणामध्ये ईडीच्या माध्यमातून चौकशी सुरू आहे, याचं यंग इंडिया कंपनी स्थापन झाली साधारणतः 2010मध्ये. त्यावेळेला सत्ता कोणाची होती आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे. त्याच्यामुळे हे एकूणच जे प्रकरण आहे नॅशनल हेराल्डचं, हे जर नीट समजून घेतलं, याच्या खोलात जर आपण शिरलो तर असं लक्षात येतं की काँग्रेस पक्षाच्या एकूण या नॅशनल हेराल्ड वर्तमानपत्राच्या संदर्भातली जी काही मालमत्ता आहे ती काँग्रेस पक्षाच्या वरच्या एक 4-5 लोकांनी मिळून ती हडपण्याचा म्हणू आपण सरळ सरळ प्रयत्न केला आणि त्याच्या संदर्भातली ही सगळी चौकशी आहे. मुळात एखाद्या राजकीय पक्षाला लोकांनी दान दिलेल्या पैशातून एखाद्याला तिसऱ्याला कर्ज देता येते का? नियम असा सांगतो की अशा पद्धतीने जर काँग्रेस पक्षाने कर्ज दिलं असेल कोणाला, मुळात देणं हेच चूक, कारण ते पैसे त्यांना कुठल्याही त्यांच्या औद्योगिक किंवा व्यापारिक उपक्रमातून मिळालेले नाहीत, हे लोकांनी दान दिलेले पैसे आहेत. त्याच्यामुळे अशा प्रकारचा निधी कोणालाही कर्ज स्वरूपात देता येत नाही. त्याच्यावर आम्ही बिनव्याजी दिलं होतं हे जर कोणाचं उत्तर असेल तर ते परत घेताना त्याच्यातून जर कुठला आर्थिक लाभ या प्रकरणात या पक्षाला झाला असेल तर मग त्याचा त्या लाभावरचा एक टॅक्स जो आहे, कर जो आहे, तो सरकारला जमा केला पाहिजे. तो जमा केला की नाही असा प्रश्न त्यावेळेला न्यायालयाने पण विचारलेला होता आणि त्यावेळेला माध्यम जगतातून पण हा प्रश्न विचारला गेला होता. नियम पण तेच सांगतंय. तर मग या संदर्भातलं जे प्रमुख नेत्यांचं मौन आहे, राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांनी आता पण जी ओरड चालवली आहे किंवा काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचं ठिकठिकाणी जे आंदोलन आता सुरू आहेत, मुळात हा मुद्दा पक्षाच्या पातळीवरचा नाही आहे, हा मुद्दा लोकांनी दान दिलेले पैसे कर्ज म्हणून तिसऱ्याला देण्याचा आहे, मनी लॉन्डरिंग ज्याला म्हणतात त्या पद्धतीचा, म्हणजे ही सावकारी झाली पक्षाच्या पातळीवरची. तर त्या सावकारीच्या विरोधातला हा विषय आहे. पण याला राजकीय स्वरूप देऊन मोदी आणि राहुल गांधी, मोदी आणि सोनिया गांधी असं स्वरूप देऊन हे चित्र दाखवण्याचा प्रयत्न होतो आहे, जे मुळात तसं नाही आहे. त्याच्यामुळे नॅशनल हेराल्ड या प्रकरणामध्ये जनतेच्या पैशाचा झालेला अपव्यय आणि एकूणच मोठमोठ्या शहरांमध्ये, म्हणजे तुम्हाला लक्षात असेल की यंग इंडियानी ही सगळी संपत्ती ताब्यात घेतल्याबरोबर नॅशनल हेरॉल्डची, दिल्लीचं जे नॅशनल हेरॉल्डचं ऑफिस आहे त्याच्या वरचे मजले जे आहेत हे नॅशनल हेरॉल्डनी एका सरकारी मंत्रालयालाच किरायाने दिले आहेत. मुंबईची जी जागा आहे तिथे बिल्डरच्या माध्यमातून खाजगी बिल्डिंग उभी व्हायला लागली आहे. तर याच्यासाठी यंग इंडियानी ही या जमिनी ताब्यात घेतल्या होत्या का? लोकांनी त्या काळामध्ये या जमिनी किंवा त्या त्या सरकारने दिल्या, म्हणजे शेवटी एक पब्लिक प्रॉपर्टी आहे ती, आणि सरकार जरी काँग्रेसचं असलं तरी एक चांगलं काम करणाऱ्या वर्तमानपत्रासाठी म्हणून ती जागा देण्यात आली होती. त्याचं आता खाजगीकरण आणि 5-6 लोकांच्या हातात त्याची मालकी गेल्यानंतर हे सगळे झालेले बदल, या सगळ्या संशयास्पद बाबी आहेत आणि त्याच्यामुळे ही कारवाई आता सुरू झाली आहे. त्याला दोन नेत्यांचे भांडणं किंवा दोन पक्षांचे भांडणं असं म्हणून त्याच्याकडे दुर्लक्ष करणे किंवा त्याचं समर्थन कोणी करणे हे अतिशय अयोग्य आहे, एवढाच याचा निष्कर्ष. धन्यवाद.